काय बाबा, काहीच समजना गेलंय.
काय ग संपदा, झाला का तुझा अभ्यास?
तू कोण आणि तुला काय करायचंय?
मी मराठी भाषा.
तू तू मराठी भाषा म्हणजे तूच मला उत्तरे देऊ शकतेस.
हो, मी तुझ्या प्रश्नाची उत्तरे नक्कीच देईन.
आज ताईंनी आम्हाला शाळेत अभ्यास दिलाय. साहित्याचे प्रकार सविस्तरपणे माहिती लिहून आणायला सांगितली आहे.
मग त्यात काय अवघड? मराठी भाषेच्या साहित्यामध्ये विविध प्रकार आहेत. त्यांची आज मी तुला ओळख करून देते. त्यातलाच एक म्हणजे कथा. ये ग कथा, ये.
काय ग संपदा, ओळखलंस का मला?
नाही.
अगं, मी आहे कथा. गोष्ट हे माझं दुसरं नाव. लहानपणीपासून तुला मी परिचितच असेल.
हो, ते कसं काय?
अगं, आजीकडून, आजोबांकडून, आईकडून तू लहानपणी गोष्टी ऐकल्या असतील की?
हो, ऐकले ना.
हो, त्या गोष्टी म्हणजेच मी. आकर्षक सुरुवात आणि परिणामकारक शेवट हे माझंच वैशिष्ट्य आहे.
ते कसं काय?
साहस, विज्ञान, ऐतिहासिक, परिकथा, बोधकथा हे सर्व माझेच रूप आहे.
तरीच आज ताई आम्हाला म्हणाल्या, आज आपण साहस कथा शिकूया.
हो, आणि बरं का संपदा, नाटक, चित्रपट, मालिका या ललित कला जर दर्जेदार व्हायच्या असतील तर कथानक हे चांगलंच असावं लागतं. ते कथानक म्हणजेच मी. बघ, तुला भेटायला अजून कोण आलंय.
काय संपदा, ओळखलं का मला?
नाही.
अगं, मी कादंबरी. माझा आवाका कथेपेक्षा खूप मोठा आहे. तू आता कथेची ओळख करूनच घेतली.
हो.
तुला माहितीये कादंबरी या शब्दाची उत्पत्ती कशी झाली?
नाही.
कादंबरी या शब्दाची उत्पत्ती 7व्या शतकात होऊन गेलेल्या बाणभट्ट या कवीने लिहिलेल्या कादंबरी या शब्दावरून झाली आहे. ती कादंबरी म्हणजे जगातील पहिली कादंबरी होय. माझ्यात खूप पात्र असतात, त्यांचे परस्पर संबंधही असतात. विविध घटना व प्रसंगातून माझे लेखन उलगडत जाते व वाचकांची उत्कंठाही वाढते. तुला माहिती आहे साहित्य क्षेत्रातील सर्वात मोठा पुरस्कार कुणाला भेटला बरं?
अल्लू अर्जुनला ना?
अगं नाही ग, सर्वात मोठा पुरस्कार वि. स. खांडेकर यांच्या ययाती या कादंबरीला मिळाला. त्यावेळेस मराठी माणसाचे ऊर अभिमानाने भरून आले. हे बघ, तुला भेटायला कविताही आली आहे.
हिरवे हिरवे गार गालीचे, हरित तृणांच्या मखमालीचे, त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी ती खेळत होती.
काय संपदा, ओळखलं का मला? मी कविता. जे न देखे रवी ते देखे कवी.
म्हणजे?
म्हणजे जे सूर्याला दिसत नाही ते ह्या कवी मनाला दिसतात. बरं का संपदा, माझं रूप मोजक्या शब्दात मोठा आशय मांडणं माझं वैशिष्ट्य. यमक, अनुप्रास ह्यासारख्या अलंकारांवर नटवता. सांग बरं, आज कोणाचा जन्मदिवस आहे?
कुसुमाग्रज यांचा.
अगदी बरोबर. म्हणजेच वि. वा. शिरवाडकर ह्यांचा जन्मदिन आपण मराठी भाषा दिन म्हणून साजरा करतो. त्यांच्या विशाखा या काव्यसंग्रहाला साहित्यरत्न पुरस्कार मिळाला आहे. तर संपदा, कविता म्हणजे काय तुला कळलं ना?
हो. कादंबरी, कथा, कविता याचंच एकत्रीकरण म्हणजे नाटक. चल, मी तुला दाखवते.
हो, मीच नाटक. ज्याप्रमाणे आकाशात इंद्रधनुष्याचे सप्तरंग असतात, त्याचप्रमाणे साहित्याचेही सात रंग असतात. ते सात रंग म्हणजे कथा, कादंबरी, तुम्हाला आवडणारी कविता, नाटक, चरित्र, आत्मचरित्र आणि प्रवास वर्णन. यातीलच एक रंग म्हणजे नाटक आणि तो म्हणजे मी. चुणचुणीत संवाद, हावभाव, भावना व्यक्त करणं म्हणजे नाटक. रंगमंचावरील नाटक चांगलं सादरीकरण व्हावं म्हणून माझी मांडणी केली जाते. नाटक हे थेट रसिकांच्या मनाला भिडणारं असावं हेच तर दिग्दर्शकाला अपेक्षित असतं. संपदा, मी तुला नाटक दाखवते. मी हाय फाईव्ह स्टार कामवाली. मी काय अशी चालत घामाघूम होत घाम पुसत जात नाही बाई कामाला. मी तर अशी मस्त एसी कारमध्ये बसून जाते कामाला. मला महिन्यातून 15 दिवस तरी रजा लागतात. माझा महिन्याचा पगार 2500, ते पण एका घरचा एका कामाचा, म्हणजेच की धुण्याचा अडीच, भांड्याचा अडीच, कपडे धुवायचा अडीच, फरशी पुसायचा अडीच. मी काम बी अशाच घरचे करते की त्या घरात डिशवॉशर, वॉशिंग मशीन आणि ते झाडून घ्यायचं, हा व्हॅक्यूम क्लीनर, त्याच घरचे काम करते. त्या डिशवॉशरमध्ये भांडे टाकायचे, काढायचे, ठेवायचे. कपड्याचं तर कोंबायचे की फेकायचे, कोंबायचे की फेकायचे. आणि जर घरात दोन माणसं असतील, तिसरं आलं की काम वाढतेच की, मग त्याचे 500 रुपये वाढणार. मी एवढ्या एसी कारमध्ये बसून येते, त्याला पेट्रोल पण लागतेच की, मग त्या पेट्रोलचं 500 रुपये, टॉक टाईमचं त्याचं पण 500 रुपये, टॉक टाईमचं पण 500 रुपये बरं का. जर तुम्हाला ही 5 स्टार कामवाली आवडली असेल तर तुम्ही ठेवा, नाही तर तुमचा कामाचा रगडा तुम्हीच निस्तारा. तुमचा कामाचा रगडा तुम्हीच निस्तारा. आवडली का तुम्हाला ही 5 स्टार कामवाली? संपदा, समजलं का तुला हे नाटक? आता साहित्य रंगातील एक रंग म्हणजे चरित्र.
मी चरित्र. मी एखाद्या थोर व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव लेखकावर पाडतो, त्यातूनच मी जन्माला येतो.
ते कसं काय?
मी असतोच मुळी संघर्षमय, संधीचं सुवर्ण संधीत रूपांतर करतो. थांब, तुला माझ्या एका रूपाचे ओळख करून देते. आत्मचरित्र ये.
चरित्र व आत्मचरित्र यातील फरक माहीत आहे का संपदा तुला?
नाही.
हे बघ, चरित्र म्हणजे एखाद्या लेखकाने थोर व्यक्तीच्या जीवनावर टाकलेला प्रकाश आणि आत्मचरित्र म्हणजे स्वतःच्या कर्तृत्वाचा परिचय करून देणारे लेखन.
हे बघ संपदा, मराठी भाषेतील शेवटचं साहित्य म्हणजे प्रवास वर्णन.
संपदा, ओळखलंस का मला? मी प्रवास वर्णन. एखादं प्रेक्षणीय ठिकाण पाहून आल्यावर त्याची माहिती मी वाचकांपर्यंत जशीच्या तशी पोहोचवते. ही माहिती रटाळ कंटाळवाणी न होऊ देता मांडणं हे लेखकाचं कसब. लेखन, त्याबरोबर स्वतःचे अनुभव, निसर्ग सौंदर्य व व्यक्तिविशेष याची सुरेख मांडणी करतो.
म्हणजे?
एकदा मी पाचवीत असताना आमची सहल जाणार होती. सहल बीड ते रायगड जाणार म्हणताच सर्वजण कल्पनेत रायगडावर पोहोचले देखील.
ते कसं काय?
साबळे सर रायगडाचं इतकं सुंदर वर्णन करत होते व तिथली माहिती इतकी छान सांगत होते की सगळेजण कल्पनेत रायगडावरच पोहोचले. आम्ही रायगडाच्या पायथ्याशी आलो. ते दृश्य पाहून मला खूप आनंद झाला. बरं का संपदा, आम्हाला रोपवेला जायचे होते. सगळीकडे हिरवळ, उंच उंच डोंगर, खोल खोल दऱ्या, हे पाहून मला खूप भीती वाटली. आमच्या सोबत सविताताई देखील बसल्या होत्या. जसा आमचा पाळणा डोंगरातून वर जाऊ लागला तशी माझी भीती आणखीनच वाढू लागली. मग मी शेवटपर्यंत डोळे बंद करून ताईंचा हात घट्ट पकडला की ताईंच्या हाताला खट्टाच पडला. आम्ही सहलीत खूप मजा केली. हा रोपवेचा अनुभव खूप चित्तथरारक होता. बरं का मित्रांनो, माझ्या या प्रवास वर्णनामुळे आलात ना तुम्ही रोपवे फिरून?
नाही तिकीट, नाही बस, नाही पासपोर्ट, नाही विजा, नाही विमान. अरे वा, म्हणजे मी कुठेही जाऊ शकते.
हे बघा विद्यार्थी मित्रांनो, जर मराठी भाषेतील साहित्याचे विविध प्रकार समजून घ्यायचेच असतील तर विविध पुस्तकं वाचलीच पाहिजेत. पुस्तकं हेच खरे मित्र असतात. आपल्या ग्रंथालयात आहेत बरं का.
मराठी भाषा.
चिरायू हो, चिरायू हो, चिरायू हो.